मंडळी नमस्कार. मंडळी, आज फलटण मैदान पार पडत आहे आणि आजच्या मैदानामध्ये खरं तर आपल्याला जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे. म्हणजेच गटालाही जबरदस्त लढती बघायला मिळाल्या आणि तसं आता सेमीचे पुकार झाले, सेमीलाही जबरदस्त लढती आपल्याला आजच्या फलटण मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. मंडळी, एक जबरदस्त लढत होणार आहे, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका पिस्टन 2211 आणि त्याच्यासोबत पळणार आहे बायजा आणि त्यांच्याविरुद्ध नामवंत गाडी म्हणजे लारा शेठ आणि MM नाना यांचा राजा. मंडळी, लारा, राजा आणि त्याच्याविरुद्ध पिस्टन, बैजा ही लढत आपल्याला कोणत्या सेमीमध्ये बघायला मिळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघणार आहे. मंडळी, सेमी क्रमांक 3मध्ये आपल्याला लारा, MM नाना यांचा राजा, पिस्टन 2211 आणि बैजा ही लढत बघायला मिळणार आहे. खरं तर जबरदस्त लढत लारा विरुद्ध पिस्टन ही होणार आहे. नामांकित नंदी पिस्टन आणि लारा आहे आणि त्यांच्या सोबती राजा आणि बायजा आहे. तर बघूया सेमी क्रमांक 3मध्ये कोण मारतं बाजी. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका.